जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घरबसल्या सर्व लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. मे शाही शंभर ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये आळेफाटा मार्केट.
51 रुपये, 1100 रुपये, 11 51 रुपये, 61 रुपये, 71, 81 रुपये,
61, 51,
करा 1200, 12 51, 61, 10, 61,
1200, 1251, 61, 71, 81, 1300, 13 10 51, 61, 71, 81, 1400, 1410, 20,
10,
20,
30, 40, 1500 रुपये, 1511, 21, 31,
21,
41, 10,
41, 51, 1600, 1610, 20, 30, 40,
10, 20, 50,
50, 60,
1650, 60, 70, 75,
60,
14.
1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये RS. किती 27 झाले,
नाही, हे वेगळे, हे 12 वेगळे.
27 झाले रुपये, 11 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 600,
11, 10, 20,
10,
610, 20, 30, 40, 50, 60, 70, 75,
60,
700, 10,
700 रुपये, 710, 20, 30, 40, 50, 60, 70, 75,
10, 20, 50,
800, 10,
800 रुपये,
10, 20,
20, 50,
810, 20, 30, 40, 50, 55, 60, 65,
50,
70, करा
70, 75, 900 रुपये, 900, 910,
10,
20,
920,
30,
30,
930,
40,
40,
940,
50,
50 करा,
950, 960,
60,
70,
970, 975,
75.
80 करा,
1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये हरियास.
मी सगळे ग्राम हे काढ, त्याचे घरी काढ. 1 2 3 4 बोलून दे, चला.
100 रुपये, 151, 200,
करा 10,
10,
10 51, 300 रुपये, 310, 20, 30, 40, 50,
10, 20, 60,
60,
60, 70, 75, 400, 410,
400,
20, 30, 40, 50,
420, 430, 440, 450, 60, 70, 75, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये हरियास.
500
1100, 1200 रुपये,
1300,
51, 51 करा, 51,
1300 रुपये, 1400 रुपये, 51, 1500, 10 51, 1600,
10,
51, 20, 50, 60,
1610, 20, 30, 40, 1650, 60, 70, 75, 1700 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये हरियास.
1700. अरे
600 रुपये,
600 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 700, 410, 51,
10, 10,
61,
71, 81, 800 रुपये,
800,
10, 20, 50, 60,
810, 20, 30, 40, 850, 60, 70, 75, 900, 910,
900,
20, 30,
920, 930,
40,
50,
940, 950,
50,
60 करा, 70,
960 रुपये, 970, 975, 1000
70, 75, 1000.
1000 रुपये.
रुपये, 1000 रुपये हरियास.
1000.
बोला.
घ्या.
100, 200 रुपये, 51, 300, 300, 51, 61, 71, 81, 400 रुपये, 410, 20, 30, 40, 450, 60, 70, 75, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये RS.
51. तुम्ही 10, 61, 10, 50, 60, 500.